म्हणले चलत जायचं मला पंढरपूर,
हम्म.
चलत जायचं म्हणले पंढरपूर.
पंढरपूरला चलत गेले तुम्ही.
अर्धा आईला नाही अर्धाई
हां, काय म्हणले?
पहिला इकरीला आहेत म्हणा आवताची या.
बैल विक्रीला आहेत काही?
हो चल.
कोणत्या गावची इथं?
आ चाकरवाडीचे बैल इकरीला आहेत बाबा, बघा कुणाला घ्यायचं असली तर. हा हा कोणी के
बैल हे विक्रीसाठी आहेत. कधी विकायचे आहेत?
रविवारी सोमवारी कवा बी या. हा
नमस्कार मित्रांनो, तर पाहू शकता ही जी बैल आहेत ती विक्रीसाठी आहेत आणि खिलार आहेत. तात्या किती दातीत ही?
ते करतात करतात मला करतात करतात नुसतं मला
हां, कडदात चालू आहे बैलाचं. ह्या थोडे नॉर्मल खराब आहेत, पण कामासाठी नंबर एक बैल आहेत बघा.
हा मला काय
तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीमध्ये काम करतात.
चल
आणि बीड जिल्ह्यातील चाकरवाडी गाव या ठिकाणी हे विक्रीला आहेत.
अद्दाई
नेकनूरमध्ये बाजारमध्ये येऊ शकतात.
कोण की कोणी
तर ही बैल विक्रीसाठी आहेत आणि एक शिक्का आहे बघा. जर कोणाला पाहिजे असतील तर नेकनूरच्या बाजारामध्ये शंभर टक्के बीड जिल्ह्यातील नेकनूरचा बाजार या ठिकाणी मिळणार. तर त्या बैलाची काय अवस्था आहे, म्हणजे दात वगैरे सगळं सांगा,
सगळं ओके, क्लिअर कट,
काही अडचण?
काय नाही अडचण उग.
बरं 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 विकायची किंमत काय?
हा एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. खिलार जोड आहे आणि बैठकीत बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल.
हा कमी जास्त काय हजार पाचशे होते, जास्त होणार नाही.
हां, कमी जास्त नॉर्मल होईल.
हा चल. हा.